मार्कंडेश्वरावर मनोभावे श्रद्धा असणाऱ्या लाखो भाविकांमध्ये मार्कंडा मंदिर हे पुरातन एक पवित्र श्रद्धास्थान असून मी सुद्धा एक महादेवाचा भक्त आहे. त्यामुळे या मंदिराचा लवकरात लवकर जीर्णोद्धार पूर्ण व्हावा यासाठी माझा दिल्लीत पुरातत्व विभागाकडे सातत्याने पाठपुरावा सुरू होता. कोणत्याही परिस्थितीत महाशिवरात्रीपूर्वी हे काम सुरू करा अशी तंबीच मी संबंधित अधिकाऱ्यांना दिली होती. अखेर एक मार्चला हे काम पुन्हा सुरू होणार असा शब्द मी दोन आठवड्यापूर्वी गडचिरोलीतील मोर्चामध्ये दिला आणि आज तो शब्द पूर्ण केल्याचं समाधान मला आहे, अशी भावना खासदार अशोक नेते यांनी मार्कंडेश्वर मंदिरातील सोहळ्यात व्यक्त केली आहे. प्रचंड उत्साहाच्या मंगलमय वातावरणात भजन दिंडीसह शुक्रवारी जीर्णोद्धाराच्या कामाला पुन्हा सुरुवात करण्यात आली. या सोहळ्यामुळे जीर्णोद्धाराचं काम मार्गी लागावे यासाठी उपोषणाला बसलेले संत मुरलीधर महाराज यांना लिंबू पाणी देऊन उपोषणाची सांगता केली. यावेळी मार्कंडेश्वर मंदिराच्या गाभाऱ्यात पूजा अर्चा करण्यात आली. अनेक वर्षांनंतर या कामाला सुरुवात होत असल्यानं नागरिकांमध्ये मोठं उत्साहाचं वातावरण होतं. मंदिराच्या बांधकामासोबत परिसरात नागरिकांसाठी विविध सोयी सुविधा निर्माण केल्या जाणार आहेत. पुरातत्व विभागाच्या परवानगीने ती कामही लवकरच सुरू केली जातील असा विश्वास यावेळी खासदार नेते यांनी व्यक्त केला. या कार्यक्रमाला सुनील शास्त्री महाजन, नागापुरे महाराज, पुरातत्व विभागाचे नागपूर विभागीय अधीक्षक अरुण मलिक, अतिरिक्त अधीक्षक आलोक त्रिपाठी, उपविभागीय अधिकारी उत्तम तोडसाम, तहसीलदार प्रशांत धोंडे, ठाणेदार विश्वास या अधिकाऱ्यांसह भाजपाचे जिल्हाध्यक्ष प्रशांत वाघरे, लोकसभा विस्तारक बाबुराव कोहळे, जिल्हा महामंत्री गोविंद सरडा व भाजपा पदाधिकारी तसेच मोठ्या संख्येने भाविक व गावातील नागरिक उपस्थित होते. Tikaram Mashakhetri, star Maharashtra news, Gadchiroli.